पुढचा रिपोर्ट आता मराठवाड्यातून. मुंडेंचा बालेकिल्ला असलेल्या बीड लोकसभेमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला आहे. बीडमध्ये महायुतीचे 5 आमदार आहेत, मात्र तरी देखील पंकजांचा पराभव झाल्यानं आमदारांची धाकधूक वाढली. लोकसभेला महायुतीचा पराभव झाल्यानं आगामी विधानसभेला बीडचं गणित काय असेल त्यावरचा हा खास रिपोर्ट. पंकजा मुंडेंना पराभवाचा धक्का. बजरंग सोनवणेंनी भेदला भाजपचा गड. पंकजांना पुन्हा संधी मिळणार? लोकसभा निवडणुकीत राज्यातील हॉटस्पॉट ठरलेल्या बीडमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत चुरस रंगली होती. मात्र यावेळी भाजपच्या दिग्गज नेत्या पंकजा मुंडेंचा पराभव करत शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे जायंट किलर ठरले. त्यामुळे आता पंकजा मुंडेंचं काय असा सवाल उपस्थित झाला. बीड म्हणजे मुंडे आणि बीड म्हणजे भाजप हे समीकरण गेल्या अनेक निवडणुकांमध्ये कायम झालं होतं. 1996 पासूनच्या 28 पैकी 23 वर्ष बीड हा गोपीनाथ मुंडे आणि भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडेंनी निवडणूक लढवली आणि जिंकली. 2 वेळा खासदार राहिलेल्या प्रीतम मुंडेंविषयी नाराजी असल्यानं थेट पंकजा मुंडेंना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलं. त्यानंतर पंकजा मुंडेंसाठी एक मंत्री, एक केंद्रीय राज्यमंत्री, एक विधान परिषद आणि 5 विधानसभा आमदार एवढी मोठी फौज दिमतीला होती. तरीही पंकजा मुंडेंचा पराभव झाल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. परळीत 74,000 मतांनी पंकजा मुंडे आघाडीवर होत्या. गेवराईत 39,000 मतांनी पंकजा मुंडेंची पिछाडी झाली. माजलगावमध्ये अवघी 975 मतांची आघाडी, बीडमध्ये 61,000 मतांची पिछाडी, केजमध्ये 13,000 मतांची पिछाडी, आष्टीत 32,000 मतांची आघाडी. पक्षश्रेष्ठीबाबत नाराज असलेल्या पंकजांना यंदा नाराजी दूर करून लोकसभा जिंकून थेट दिल्लीत जाण्याची संधी मिळाली होती. आगामी विधानसभा निवडणुकीत पंकजा रिंगणात उतरणार की ती जागा युती धर्मात राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळणार यावर बीडची आगामी समीकरणं ठरणार आहेत. Bureau report, Saam TV news, Mumbai.